लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
केंद्र सरकारच्या हर घर जल या उपक्रमाअंतर्गत जलजीवन मिशन योजनेसाठी 100 कोटीचा निधी दिला असताना पाण्याअभावी इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक तालुक्यातील लाखो आदिवासी महिलांना हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. इगतपुरी तालुक्यात तब्बल 15 धरणे असताना देखील विहिरी खोदल्या जात आहेत. मग केंद्र आणि राज्य शासनाने शेकडो कोटी रुपये खर्चून केलेल्या योजनांचा उपयोग काय, असा प्रश्न विचारत जिल्ह्यातील शेकडो महिलांनी महिला दिनीच हंडा मोर्चा काढत जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केले.
ते अनेक ठिकाणी पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे, तो पूर्ण सरकारने केला पाहिजे. अनेक महिलांना खूप अडचणींना सामोरे जाऊन पाण्यासाठी वणवण करायला फिरायला लागत आहे.
कुठून आलात आपण सर्व महिला या?
आम्ही अनेक वाड्यापाड्यावरून आलोय. त्र्यंबकेश्वर तालुका, इगतपुरी तालुका. रोज पाणी आलं पाहिजे. जलजीवन मिशनचे जे नळ पाणी पुरवठा आहे तो अजूनही कुठेही नळ दिसत नाही, कुठे पाणी येत नाही. अधिकाऱ्यांना विचारल्यावरती अनेक प्रकारचे आम्हाला उत्तरे दिले जातात.
त्यानंतर जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपकार्यकारी अभियंते AM Suryavanshi यांना महिलांनी निवेदन दिले. त्याबाबत सकारात्मक आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलनकर्ते पुन्हा माघारी फिरले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.